Shri Swami Samarth माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे विशेष, तो म्हणजे कसा, तर नवमीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. तर नवमीच्या दिवशी आपल्याला सर्वप्रथम आज नवमी आहे, महानवमी आहे, तर आज आपल्याला माता सिद्धिदात्रीचा पूजन आणि माता सिद्धिदात्रीचं बीजमंत्र व त्याला कुठली माळ अर्पण करायची, कुठला नैवेद्य, त्याचबरोबर आपल्याला आज देवीची आवडती माळ देवीला अर्पण करायची आहे. ती माळ कुठली काय त्या संदर्भाचा आजचा हा व्हिडिओ आहे आणि ती माळ केव्हा अर्पण करायची हे सर्वात महत्त्वाचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. आज नवमीला आपल्याला लाल जास्वंदाची माळ देवीला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तिळाचा नैवेद्य आपल्याला देवीला दाखवायचा आहे. तर हा तिळाचा जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करतो त्यामुळे आपल्यावर येणारे संकट, आपल्याला येणारी जो अपघात आहे तो टळत असतो. तर त्याचबरोबर आपल्याला आज देवीचा बीजमंत्र देखील कायम म्हणायचा आहे. तर तो कुठला ते सांगते. ह्रीं क्लीं ऐं सिद्धये नमः या मंत्राचा आपल्याला जाप करायचा आहे. हा देवीचा बीजमंत्र आहे. त्यानंतर जर नाही शक्य होता तर देवीचा मंत्र सांगते. ओम ऐं ह्रीं क्लीं सिद्धिदात्ये नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आई भगवतीला आज गुलाबी रंगाची साडी ही नेसवायची आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, आपल्याला जर प्राप्त झाले तर आपल्याला या गोष्टीने कुंकुमार्चन करायचं आहे. तर श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, तुम्ही देवीच्या टाकावर देखील कुंकुमार्चन करू शकता. तर हे कुंकुमार्चन कुठल्या वस्तूंनी करायचं ते सांगते. कमळाची फुलं जर तुम्हाला मिळत असतील तर कमळाचे 11 फुलं वाहून तुम्ही ते कुंकुमार्चन करायचं आहे, किंवा 16 फुलं मिळाले तर 16, आणि जर नाहीच मिळाले तर बाकीच्या वेळेला तुम्ही कुंकू अर्पण करायचं आणि एक कमळाचं फूल जरी मिळालं तरी तुम्ही तुमची मनोभावे ती सेवा अर्पण करायची देवीला. तर कमळाचं फूल त्याच्यावर शेवट का होईना वाहायचं आहे. तर आज आहे नववा दिवस, नवमी. माता सिद्धिदात्रीची आज आपल्याला सर्वांना पूजन करायचं आहे. माता सिद्धिदात्री आपल्याला आज देवीला कुठला नैवेद्य दाखवायचा ते सांगितलं. तिळाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. नववी माळ लाल जास्वंदाची आपल्याला अर्पण करायची आहे. कमळाचं फूल वाहून देखील देवीचं कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आई भगवतीची ललिता सहस्रनाम, गायत्री सहस्रनाम, दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्या सर्वांना आज करायचा आहे. नवरात्रीच्या या कालावधीमध्ये पंचमी असेल, सप्तमी असेल, अष्टमी असेल आणि नवमी या तिथीला खूप असं महत्त्व आहे.
या प्रत्येक तिथीला महत्त्व असल्यामुळे नवरात्रीच्या कालावधीमध्ये आई भगवतीची जेवढी सेवा आपण करतो त्या सेवेचं फळ आपल्याला नक्कीच सर्वांना मिळणार आहे. तर देवघरासमोर बसून आज आपल्याला आणखी एक सेवा करायची आहे, ती कुठली ते सांगते. गावरान तूप घ्या, त्यावर भीमसेनी कापूर ठेवा, त्यावर आपल्याला 5 लवंग ठेवायचे आहेत आणि ते प्रज्वलित करायचे आहेत. हे प्रज्वलित करत असताना देवघरासमोर बसून देखील आपण हे करू शकतो. जेव्हा आपण तुमच्या देवघरासमोर जेव्हा आपण प्रज्वलित करणार आहोत ह्या कापराच्या वड्या, त्यावेळेला आपल्याला कनकधारा स्तोत्र, ललिता सहस्रनाम हे आपल्याला म्हणायचं आहे. जर ललिता सहस्रनाम म्हणणं शक्य नसेल तर श्रीसुक्तमचं पठण देखील तुम्ही करू शकता. नवमीला अष्टमीला जर कोणाला नाही शक्य झालं तर त्यांनी 2 दिवसात किंवा दसऱ्याच्या दिवशी देखील तुम्ही एक माळ देवीला अर्पण करायची, ती कुठली तर 11 लवंगाची माळ तुम्हाला देवीला अर्पण करायची आहे. किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही 16 लवंग देखील घेऊ शकता, 21 लवंग देखील किंवा 11 लवंग देखील तुम्ही घेऊ शकता, काहीच अडचण नाही. फक्त त्या लवंगा फुलासहित असाव्या, अखंड स्वरूपातल्या लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. ती माळ आपल्याला दोऱ्याच्या साह्यानं बनवायची आहे आणि आपल्या कुलस्वामिनीला आपल्याला अर्पण करायची आहे. दोऱ्याने ती लवंग आपल्याला बांधायची आहे आणि ती बांधत असताना आपल्याला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतरच तुम्ही तुमची जी माळ आहे ती आई भगवतीला अर्पण करायची आहे. त्यानंतर जास्वंदाच्या फुलांची माळ देखील आपल्याला आज अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला घट हलवायचा आहे. ज्याचा कुलाचार नवमीला असेल त्यांनी आज घट हलवायचा, कुलाचार करायचा, पण त्याआधी ही माळ आपल्याला कुलस्वामिनीला अर्पण करायची आहे. दुसऱ्या दिवशी किंवा दसरा झाल्यानंतर आपल्याला आपलं जे निर्माल्य आहे त्यामध्ये ही लवंगाची माळ आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. आज आपल्याला सर्वांना दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील करायचा आहे. त्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्रम, कनकधारा स्तोत्रम, ललिता सहस्रनाम, नवार्णव मंत्र, कुंकुमार्चन करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे, श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. आणि तुम्ही नवमीच्या दिवशी देखील ही सेवा करू शकता, तुम्ही दसऱ्याच्या दिवशी देखील ही सेवा करू शकता. तर आणि ही माळ तुम्हाला जर आज अर्पण करणं नाही झाली तर तुम्ही उद्या देखील दसऱ्याच्या दिवशी देखील ही माळ अर्पण करू शकता. तर आई भगवतीला आवडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण करायच्या आहेत. आपण पायस देखील बनवायचा आहे, त्यानंतर कुंकुमार्चन करायचं आहे. आपल्याला आई भगवतीला वेलची देखील आपण अर्पण करू शकतो, लवंग देखील अर्पण करू शकतो आणि कमळाचं फूल मिळालं तर नक्की अर्पण करा. तर छोटीशी माहिती होती ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. झालेली सेवा महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.